सांगलीत शामरावनगरमध्ये उघड्या घरातून 2,96,000ची रोकड आणि मंगळसूत्र असा 3,03,000चा मुद्देमाल असलेली लोखंडी पेटी चोरट्याने भर दिवसा लंपास केली. ही घटना गुरुवारी 31 जुलै रोजी सायंकाळी 6:45 ते 7:15 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत समीर नासीर शेख, वय 22, राहणार इंदिरानगर याने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. समीर शेख हा सेंटरिंगचे काम करतो. सध्या तो आईसह शामरावनगर येथील सहारा कॉलनीत राहतो. इंदिरानगर येथे घर बांधण्यासाठी समीरने 2,96,000 रुपये साठवले होते. हे पैसे घरातील एका लोखंडी पेटीमध्ये ठेवून त्याला कुलूप लावले होते. पेटीत इतर कागदपत्रेही होती. ही पेटी त्याने हॉलमध्ये ठेवली होती. गुरुवारी सकाळी समीरची आई भाजी खरेदीस मार्केटला गेली होती, तर समीर सकाळी 7 वाजता कामावर गेला होता. घरात समीरची मावशी शैनाज जमखंडी, राहणार चिकोडी होती. सायंकाळी समीर याची मावशी दरवाजा उघडा ठेवून दूध आणायला गेली होती. ते परत आली तेव्हा घरात अंथरूण विस्कटलेले दिसले. घरातील लोखंडी पेटी गायब असल्याचे तिने सांगितले. त्यामुळे समीर तात्काळ घरी आला. आजूबाजूला चौकशी केली, परंतु पैशाची पेटी सापडली नाही. 2 दिवस सर्वत्र चौकशी करून समीर याने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात विरोधात 2 ऑगस्ट रोजी रात्री 12:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 2 साक्षीदार तपासले आहेत.